रामकृष्णारी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. पेशन्स म्हणजे प्रतीक्षा आणि सहनशक्ती, त्याचा आज म्हणजे सुरेख संगम काय आपण काय पण म्हणू शकतो. इतकं मला सहनशक्ती कधीपासून अशी दाटून ठेवली तुम्हाला सांगू की कधी तो येतोय आणि कधी मी त्याला मारते. मारणार पण मी त्याला आज. त्याला आज सुट्टी नाही माझ्याकडे. एवढी डेंजर आई आहे ना मी की डेंजर म्हणजे डेंजर आई आहे. मारणार मी त्याला. तब्बल दोन वाजल्यापासून मी वाट बघते. आता फोर्टी टू फोर्टी थ्री झालेले आहेत, म्हणजे दोन दोन त्रेचाळीस झालेले आहेत आणि मी अडीच वाजल्यापासून त्याची वाट बघते. लय वेळ वाट बघू शकत नाही मी. आता आला ना असला रेटणार ना, लय रेटणार मी त्याला. आणि मला म्हणतो की तू असं व्लॉगमध्ये सांगतच जाऊ नको, असं बोलतच जाऊ नको. अरे नाही येत मला खोटं बोलायला, नाही येत मला खोटं बोलायला, मी खरंच बोलणार. काल एवढा छान व्हिडिओ काढला, तो आला नाही का, वाट बघत होते मी त्याची, म्हणून असा एवढा छान सुंदर व्हिडिओ काढला. आणि नालायकने आज जो काही त्रास दिला आहे तरी बरे. आजकालच्या मुलांचं खरं सांगायचं म्हटलं तर म्हणजे आमच्या वेळेला, माझ्या वेळेला असं नव्हतं की अटेंडन्स मोबाईलवर वगैरे येत होते, मुलं बाहेर जात होती तर अटेंडन्स घरी मोबाईलवर कोण आले कॉलेजला किंवा कोण नाही आलं. दहावीला आपण होतो म्हणजे शाळेत, त्यावेळेला अशी पद्धत नव्हती. आता मुलांना किती काय काय आहे, म्हणजे मुलं जर गेले नाहीत तर मॅसेज येतो आहे मोबाईलवर की आज मुलगा अटेंड नाही, अटेंड नाही आहे तुमचा मुलगा अबसेंट आहे म्हणून. तरी आणि ही अबसेंटी मला पण येते आणि त्यांना पण येते मोबाईलवर, पण तो त्यांनी काय त्याला फरक पडलेला नाही आहे. मला पण दीड म्हणजे प्रेझेंटी ज्या त्यावेळेला त्यांची झाली, त्याच्यानंतर मला पण मॅडमचा मेसेज आला की म्हणजे लिस्ट आली मुलांची की एवढी एवढी मुलं आज ॲबसेंट आहेत आणि त्याच्यामध्ये माझ्या मुलाचं नाव आहे शिवम देशमाने. जसं नाव ऐकलं आहे ॲबसेंट आहे, तशी माझी जी तळपायाची आग मस्तकाला गेली ना, विचारायची सोय नाही, विचारायची सोय नाही, लय मस्तकाला आग गेली माझी. कसं सांगू तुम्हाला, कसं सांगू तुम्हाला, मला किती टेन्शन आले. मारणार पण मी त्याला, मारणार. आणि मग त्याने मला दोन वीसला फोन केला आहे त्याने मला की मम्मी मी काणेप्लातला गेलो आहे म्हणून. आहेत मुलं त्याच्यासोबत. हा तसा आहे तो चांगला, सगळं सांगून करतो, काय करतो, पण जायलाच नाही पाहिजे. त्याला माझी काळजी कळत नाही की आई आपली का काळजी करती की काय की काय, त्याला कळत नाही. त्याला आता कळेनच, त्याला फक्त घरी येऊ द्या. मारणार मी त्याला, मारणार मी. लागत नाही त्याला, लागत नाही. त्याने आता बॉडी बनवली आणि माझा हात म्हणजे काय काय लागतोय सांग. काठी मारावं तर असं वाटतं काठीने मारलं तर डोक्यात चुकीच्या जागेवर जर लागलं बिगलं तर शिक्षणाच्या आईचा घो होऊन जायचा माझ्याच. म्हणून मग मी मारत नाही, असं हत्याकांड होऊन जाईल माझ्याकडून.
लय मारते मग मी टाकं पडूस तर. लहानपणी मी त्याला नाही, तसं मी ते एवढं नाही मारलं त्याला. रवी मारला होता, रवी डोक्यात इथं इथं असं सहज रवी मारला तर टाकाच पडला इथं, खोल पडलं होतं जोरात, तरी तो सुधारला नाही, तरी तो गेला आज बाहेर. लय राग येतोय त्याला. मी मारते आणि परत मी रडते, असं होते. बाप जातो त्याचा निघून कामाला, माझ्या जीवाला का रे तो आलेला असं समोरून दिसतो मला इथून. आणि मग माझं असं अंग शिव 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 करतं, असं वाटतं नटराजचा अवतार घेऊन असं तांडव नृत्य करू का काय करू का काय करू, असं झालं. अजून तर तेव्हा आलेलं नाही. आता व्हिडिओ बंद करते, पण आल्यावर असा जर त्याला हाणणार आहे, आईची शपथ घेऊन सांगते मी, लय रेटणार आहे त्याला. तसं त्याला लागत नाही, पण मेणबत्तीचे चटके जरी दिले तरी आता त्याला चटके बसणार नाहीत मेणबत्तीचे. लहानपणी मारायची मी त्याला मेणबत्तीने, आणि टाके एकदाच पाडला होता टाका. बाकी असं तो पडला खूप वेळा, पण आला नाही अजून. आलाच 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 आलाय. आमचीच गाडी. कोणाचं घालून आलाय ते?
अरे तू मारशील म्हणून उडी घेऊन आलो.
का गेला तू? तू का गेला मला फक्त सांग, तू का गेला? तू का गेला?
सॉरी, चुकलं चुकलं.
कोणाचं घालून आलाय?
कार्तिक.
कोणा किती वेळा? आणि हातावर काय काढले दाखव मला, हातावर काय काढले दाखव.
कुठं? शिवम.
का काढलं?
तुझा शिवम.
माझा नाही तू, अरे माझा नाहीस तू, माझा नाहीस तू. का गेला तू?
लव you mummy.
का गेला तू? तू का गेला?
डोकं दुखतंय.
का गेला तू? का गेला तू? तू का गेला कानिपणातला?
परत नाही जाणार, परत नाही जाणार.
का गेला तू कानिपणात? हात दे, हात दे, हात दे, हात दे, हात दे, हात दे, हात दे.
अरे बघू का तुझ्याकडे काय तुझं तुझं काय?
आज सोड.
ए नाटकी नको करू.
थोबाडीत लावू दे ती काढ.
मम्मी दुखतंय यार, शपथ लय.
नाही नाही थोबाडीत लाव, मी थोबाडीत लावणार.
बरं एक मारल्यानंतर झोपून मग झोपू देणार ना?
असली लावणार ना चपकिनी हा देणार, पण लावणार एक चांगली अशी सटका अशी इकडे असं ह्या हाताला ह्या हाताला ह्या हाताला, म्हणजे चांगली बसली पाहिजे. चांगली बसली तरच सोडणार, नाही तर मी अशी जर मारीन तुला. मी दोन वाजल्यापासून तुझी वाट बघती. तुझं रोज कांडे, रोज कांडे, रोज कांडे तुझं शिवम. बाप मला फोन करून विचारतो मी काय केलंय. तू काढ पटकन, तू काढ पटकन, तू काढ पटकन. नाहीत नाही काढ, खाली खाली काढ. लोकांचं का घालून आला भिकार भंगार असलं?
डोकं दुखतंय.
तुला नाही आहे का कपडे? लोकांचं का घालून आला तू?
आत्ता नव्हतं.
तू काढ ते, काढ पटकन, तू काढ. नाही नाही तसं नाही, मला अशी झणझणीत कानाखाली बसली ना मी लगेच शांत होणार, पण मी शांत होणार नाही शिवम, तुला अजून सांगते. तू का गेला? तुझं रोजचं नाटक झालं. मेहंदी कुणी काढली तुला?
शिव मम्मीच काढली.
का काढली? पोरगी आहे का?
पोरगी आहे का तू मेहंदी काढायला? पोरगी आहे का? धर.
ए मार लवकर, टाइमपास नको करू.
नाही, चांगली बसली ना तरच आहे, चांगली बसली तर.
<laughs> तुझ्या मारण्यावर आहे, तू हळू मारशील मग काय.
नाही, हळूच नाही, झणझणीत बसली पाहिजे अशी चांगली.
मार की मग लवकर बाबा, मला लय झोप आली.
आणि तू झोपणार ना आता शिवानी गार्डन क्लासला कोण जाणार?
क्लासला जाणार की.
तू गाडी माझी का घेऊन गेला? तुझी का घेऊन गेला नाही गाडी?
तुझी होय.
गाडीवर नाव माझे, पेपर माझ्या नावावर आहेत. गाडी ही पण माझी आणि ती पण माझी गाडी, तुझी गाडीच नाहीये.
पप्पा माझे, पप्पा माझे, तू माझी, <laughs> गाडी माझी.
नाही नाही, मी नाही तुझी. तू हसू नको शिवम, तू हसू नको, मला अजून तुला सांगते, हसू नको.
पप्पा माझे, तू माझी, गाडी माझी.
मी नाही तुझी, मी नाही तुझी, तुझा बाप असेल तुझा, तू सोड सोड शिवम, मस्का मालिश लावू नको, मी लय शिवाय देईन तुला आणि लय मारे असं. तर माझा हात गरम करू दे जरा.
थांब मी करतो.
शिवम, तुला कसं माझी काळजी करत नाही रे, तुला कसं कळत नाही शिवम?
रड रड रोड किती का, रोड किती का, रोड किती का.
हां, कसं कळत नाही तुला?
कळतं ना.
कसं कळत नाही? का गेला तू कानिफनाथला? अरे वीस वर्ष झाले, एवढं अठरा वर्ष झालेत आमच्या लग्नाला. मी पप्पांना सारखं म्हणते चला कानिफनाथला, एकदा सुद्धा पप्पा आले नाही. मग मी गेले का? मी जाते का मित्रांबरोबर?
मी कधी म्हणलं माझं माझं लग्न थोडी झालं, माझं लग्न झालं मग ती नाही आली तर मी बी नाही जाणार.
तयार राहा, तयार राहा. हात लावायचा नाही, हात लावायचा नाही, हात लावायचा नाही, हात लावायचा नाही, हात लावायचा नाही.
हा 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 हा.
हं.
अंगठी लागलं. <laughs> मम्मी, मम्मी ऐक, डोकं दुखतंय यार, झोपेतून उठलं मला.
नाही नाही नाही, डोकं बिकं नाही, आत्ताच मान नाही, चांगली माना.
झोपेतून उठलं.
शिवम, तुला अजून सांगते, मग मी तुला झोपून बी देणार नाही आणि मग काहीच नाही, काहीच नाही मग.
हा बरं ठीक आहे, चल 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 ना.
हा, काहीच नाही. हातवर घ्यायचा नाही, हातवर घ्यायचा नाही, हातवर घ्यायचा नाही, हातवर घ्यायचा.
नाही घेत, नाही घेत, नाही घेत.
अरे बंगड्या, तुला टाके पाडले मी तरी तुला लाज नाही, तरी हिंडतोय बोंबलत.
तर हा मार, मार ना.
हां,
आ, तिथून पुढे बोलायचं नाही माझ्याशी, संबंध संपला तुझा माझा.
काय बोलला तू? काय बोलला तू? काय बोलला तू? काय बोलला तू?
मम्मी.